नमस्कार मंडळी, आताच्या झटपट बातम्या आजच्या टॉप ब्रेकिंग न्यूज सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्यापासून सर्वांनाच खुशखबर. गुरुवार अठरा एप्रिल दोन हजार चोवीसच्या काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या. चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती गॅस सिलेंडर फक्त तीनशे रुपयांना मिळणार, सर्वसामान्यांचे चांगले दिन येणार. गडकरींसारखा भ्रष्टाचारी नेता पूर्ण महाराष्ट्रात नाही, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांचा गंभीर आरोप. पंतप्रधान मोदी चौकात षटकार मारून विरोधकांना झोडपणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. देशातून लवकरच नक्षलवाद्यांचे उच्चाटन होईल, अमित शहा. दोन ठिकाणांचे मतदान ओळखपत्र असल्याचे होऊ शकते तुरुंगवास, जाणून घ्या सविस्तर समोर माहिती. जिल्ह्यातील खरीप हंगामासाठी पंच्याऐंशी हजार चारशे एक्कावन्न टन रासायनिक खते मंजूर. अडीच एकरात शेगवा लागवड, शेतकरी मिळतो मिळवतोय वर्षाला सहा लाखांचा नफा. कृषी मंत्री धनंजय मुंडे शेतकऱ्यांच्या बांधावर, तात्काळ पंचनामे करण्याचे अधिकाऱ्यांना आदेश. पशुसंवर्धन विभागामार्फत वैरण आणि खाते अभियान, मिळवा शंभर टक्के अनुदान. पुण्याला पावसाने झोडपले तर राज्यात ऐंशी हजार हेक्टरवरील पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पशुसंवर्धन विभागाच्या नाविन्यपूर्ण योजनांतर्गत लाभार्थ्यांची जनावरे खरेदी आचारसंहितेच्या कचाट्यात. दुष्काळामुळे मोसंबी बाग तोडण्याची वेळ, शेतकऱ्यांनी तोडली पाचशे झाडे. शरद पवारांची माढ्यात मोठी खेळी, फडणवीसांना जवळचा माणूस आघाडीत दाखल. गहू विकून भाकरी विकत घेता येत नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी. केजरीवालांना आणखी एक धक्का, न्यायालयाने वाढवली न्यायालयीन कोठडी. मोफत रेशन, वीज, युसीसी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठी घोषणा. लवकरच पूर्ण राज्यात दर्जा मिळेल, हा तर फक्त ट्रेलर होता, पीएम मोदींनी जम्मू काश्मीरच्या जनतेला दिली गॅरंटी. बाबा रामदेव बाळकृष्ण आचार्य जाहीर माफीसाठी तयार, पुढील सुनावणी तेवीस एप्रिल रोजी. काँग्रेसला बीजेपीला जिंकवायचे आहे आणि माजी मुख्यमंत्र्यांनी केला धक्कादायक दावा. ही पहिली रामनवमी आहे जेव्हा आपले राम लल्ला अयोध्येत विराजमान आहेत, पीएम मोदी यांनी दिल्या रामनवमीच्या शुभेच्छा. भारत जगाप्रमाणेच आकाशात सोडणार नाही मलबा, इस्रोने रॉकेट इंजिनियरांसाठी तयार केले आहे ही हलके नोझल. रामलल्लाच्या सूर्यटिळ्याच्या वेळी पीएम मोदी करत होते हे खास काम, चपला काढून पहिलं अप्रतिम दृश्य. नमो शेतकरी योजनेचा तिसरा आणि चौथा हप्ता एकूण चार हजार रुपये या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल. कोणत्या दिवशी जमा होणार आहे त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. साडेतीन एकर सफरचंद लागवडीतून मिळवला लाखोंचा नफा. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्याने तब्बल साडेतीन एकर क्षेत्रामध्ये सफरचंदाची लागवड यशस्वी लाखो नफा कमवला. फळबाग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुरू केली आहे ही योजना. केंद्र सरकारने फळबाग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुरू केली नवीन योजना. काय आहे ही नवीन योजना?
राज्य सरकारने कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. विधानसभा निवडणुकीपूर्वी चार प्रलंबित मागण्या होणार असून चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती गॅस सिलेंडर फक्त तीनशे रुपयांना मिळणार. सर्वसामान्यांचे चांगले दिन येणार. गडकरींसारखा भ्रष्टाचारी नेता पूर्ण महाराष्ट्रात नाही, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांचा गंभीर आरोप. पंतप्रधान मोदी चौकात षटकार मारून विरोधकांना झोडपणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. देशातून लवकरच नक्षलवाद्यांचे उच्चाटन होईल, अमित शहा. दोन ठिकाणांचे मतदान ओळखपत्र असल्याचे होऊ शकते तुरुंगवास, जाणून घ्या सविस्तर समोर माहिती. जिल्ह्यातील खरीप हंगामासाठी पंच्याऐंशी हजार चारशे एकावन्न टन रासायनिक खते मंजूर. अडीच एकरात शेगवा लागवड, शेतकरी मिळवतो मिळवतोय वर्षाला सहा लाखांचा नफा. कृषी मंत्री धनंजय मुंडे शेतकऱ्यांच्या बांधावर, तात्काळ पंचनामे करण्याचे अधिकाऱ्यांना आदेश. पशुसंवर्धन विभागामार्फत वैरण आणि खाद्य अभियान, मिळवा शंभर टक्के अनुदान. पुण्याला पावसाने झोडपले तर राज्यात ऐंशी हजार हेक्टरवरील पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पशुसंवर्धन विभागाच्या नाविन्यपूर्ण योजनांतर्गत लाभार्थ्यांची जनावरे खरेदी आचारसंहितेच्या कचाट्यात. दुष्काळामुळे मोसंबी बाग तोडण्याची वेळ, शेतकऱ्यांनी तोडली पाचशे झाडे. शरद पवारांची माढ्यात मोठी खेळी, फडणवीसांना जवळ.